सविस्तर स्वरूपात पाहूयात. जायकवाडी धरणाच्या सुरक्षिततेवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा धक्कादायक अहवाल NDTV मराठीच्या हाती लागलाय. काही दिवसांपूर्वी जायकवाडी धरणावरती ड्रोन फिरत असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर जायकवाडीच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी अहवाल तयार केला. त्यात धरणाच्या सुरक्षेसाठी जायकवाडी धरणावरती घातपात विरोधी तपासणीसाठी कोणतीही साधन सामुग्री उपलब्ध नाहीये. नाथसागरच्या भिंतीमध्ये अतिसंवेदनशील गॅलरीचा भाग असून तिथे सुरक्षा गार्ड नेमलेले नाहीयेत. एकही सीसीटीव्ही देखील नाहीये असं अहवालात म्हटलंय. जायकवाडी धरणाच्या सुरक्षिततेवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा धक्कादायक अहवाल NDTV मराठीच्या हाती लागलाय. काही दिवसांपूर्वी जायकवाडी धरणावर ड्रोन फिरत असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर जायकवाडीच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पोलिसांनी अहवाल तयार केलाय. त्यात धरणाच्या सुरक्षेसाठी जायकवाडी धरणावर घातपात विरोधी तपासणीसाठी कोणतीही साधन सामुग्री उपलब्ध नाहीये. नाथसागरच्या भिंतीमध्ये अतिसंवेदनशील गॅलरीचा भाग असून तिथे सुरक्षा गार्ड नेमलेले नाहीयेत. एकही सीसीटीव्ही या ठिकाणी उपलब्ध नाहीये. माझे सहकारी मोहसिन शेख सध्या आपल्यासोबत आहेत. मोहसिन, जायकवाडीसारखं मोठं धरण मात्र सुरक्षेमध्ये इतकं दुर्लक्ष.
तृप्ती, आपण जर जायकवाडी धरणाचा विचार केला तर आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून जायकवाडी धरणाकडे बघितलं जातं. सोबतच पक्षी अभयारण्य असल्यामुळे हे धरण सेन्सिटिव्ह धरण म्हणून ओळखलं जातं. मात्र काही दिवसांपूर्वी या धरणावर ड्रोन फिरवल्याचा प्रकार समोर आला होता आणि त्यानंतर जी सुरक्षा यंत्रणा आहे ती अलर्ट झाली होती. त्यानुसार स्थानिक पोलिसांनी या सगळ्या धरणाचा जो आहे तर पाहणी करून एक अहवाल तयार केला आणि या अहवालमध्ये काही गंभीर बाबी ज्या आहेत तर त्या समोर आलेल्या आहेत. ज्यात सुरक्षा रक्षक जे नेमण्यात आलेले आहे ते सुरक्षेच्या दृष्टीने ते योग्य नाहीत असं अहवालामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. सोबतच एखादा अनुचित प्रकार घडला तर त्या घटनेशी दोन हात करण्याची क्षमता या सुरक्षा रक्षकांमध्ये नाहीये. सोबतच जायकवाडी धरणावर जे गेट आहे त्या गेटवर व्यवस्थित सुरक्षा नाहीये आणि सुरक्षा रक्षक आहे त्यांच्याकडे ज्या गोष्टी अत्याधुनिक पाहिजे त्या देखील नाहीये त्या. आणि सोबतच या जायकवाडी धरणावर सहज कुणालाही प्रवेश मिळू शकतो आणि या धरणावर जे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले त्यातला एकही सीसीटीव्ही कॅमेरा सुरू नाहीये. हा सगळ्या गोष्टीचा जो उल्लेख आहे त्या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे आणि हा अहवाल जो आहे तो NDTVच्या हाती लागलेला आहे. आता हा अहवाल संबंधित प्रशासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. मात्र ज्यातून या सगळ्या गंभीर गोष्टी आता समोर आलेल्या आहे, त्यामुळे आता प्रशासन असेल किंवा सरकार असेल या सगळ्या दृष्टीने आता कोणती पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तृप्ती.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.